नमस्कार, मी वर्षाली पाटील. मी अमळनेरहून अमळनेरवरून आली आहे इथं विदर्भ महसूल संघटनेला प्रतिसाद द्यायला. आमची एकच मागणी आहे की आमची चतुर्थ श्रेणी मान्य करा. महागाईच्या दृष्टीने विचार केला तर आम्हाला पंधरा हजार मानधन हे खूप अ, तटपुंज वाटतं आम्हाला. त्याबद्दल अ, अ, महागाईच्या दृष्टीने आमची चतुर्थ श्रेणी मान्य केली तर आम्ही पण अभिमानाने जगू शकू आणि आमच्या पण पोराबाळांचं भविष्य पुढे सुधरवू शकू, हीच आमची मागणी आहे. चतुर्थ
आज तुम्ही जळगाव जळगाववरून छोट्याशा मुली
तीन वर्षाच्या मुलीला मी इकडे घेऊन आलेली.
पण बारा दिवस झाले इकडेच राहता, तर काय वाटतं तुम्हाला? घरापासून दूर इथं तुमच्या मागणीसाठी आलेला, तर शासनाने लक्ष द्यायला पाहिजे की?
शासनाने आमच्या मागणीकडे खरोखर लक्ष द्यायला हवं, एवढीच माझी कळकळीची महसूल मंत्र्यांना विनंती आहे की आम्ही आमच्या पोराबाळांना, माझा एक मुलगा तिकडेच राहतोय, एक मुलीला माझी लहान असल्यामुळे तिला मी सोबत आणले. आज दहा बारा दिवसापासून आम्ही इकडे अ, आंदोलनासाठी आलोय. तर माझी कळकळीची विनंती आहे की आमची चतुर्थ श्रेणी मान्य करा, एवढीच महसूल मंत्री, मुख्यमंत्री साहेबांना माझी विनंती आहे.
सक्षम भारत टीव्हीचे व्हिडिओ नियमित बघण्याकरता सक्षम भारत टीव्ही एसबी टीव्हीला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्याकडे काही बातमी असेल आम्हाला पाठवा, आम्ही आपली बातमी दाखवू, start to end, top to bottom. धन्यवाद.